तरवाडे प्रतिनिधी. तरवाडे येथील 9 वर्षीय अल्पवयीन चिमुकली बेपत्ता होऊन आज चौथा दिवस उजाडला असून अद्याप तिचा ठावठिकाणा लागलेला नाही. या घटनेमुळे संपूर्ण गावासह परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बेपत्ता चिमुकलीच्या शोधासाठी पोलीस प्रशासनाकडून युद्धपातळीवर शोधमोहीम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, नातेवाईक व ओळखीच्या व्यक्तींची चौकशी केली जात आहे. तरीही अद्याप कोणताही ठोस सुगावा लागलेला नाही. दरम्यान, आमची मुलगी जिथे कुठे असेल तिथून तिला सुरक्षितपणे लवकरात लवकर शोधून आमच्या पदरात द्यावे, अशी कळवळ्याची विनंती चिमुकलीच्या आई वडिलांनी समाज माध्यमांशी बोलताना केली आहे. त्यांच्या या भावनिक आवाहनामुळे संपूर्ण परिसर हळहळून गेला आहे. नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून कोणालाही संबंधित माहिती मिळाल्यास त्वरित पोलीस प्रशासनाशी संपर्क साधण्याची विनंती करण्यात येत आहे.
किती मिनिटात विचारलं?
मी त्या बाईला किती मिनिटात विचारलं तेच सांगतो.
तिकडनं गेल्यानंतर
त्यांच्या अगोदर मी गेलेली होती तांड्यामध्ये. त्यांच्या अगोदर मी गेलेली होती. मला काय बोलली ती, तुझी मुलगी ना म्हणे एक तांड्यातली मुलगी ना एक गावातली मुलगी म्हणे, ती सरळ इकडून गेली म्हणे रस्त्याने, तुझ्या घरापासून तो कच्चा रस्ता आहे तिकून तिने मला सांगितलं. त्याच्यानंतर लगेच तिचे वडील गेले, तिच्या वडिलांना काय सांगितलं की गावातली मुलगी म्हणे ती तिकडे गेली.
बरं
त्यानंतर तुम्ही गेले, तुम्हाला काय सांगितलं, ती सरळ इकडे चोरगाव रस्त्याला आहे.
झालं. आता मला ते ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलो मी त्या दिवशी सांगितलेलं नव्हतं, बरोबर आहे?
एकच बाई
असं म्हणजे सांगितलेलं नव्हतं.
मला बोलू तर द्या.
म्हणजे सर एक मिनिट माझं ऐकून घ्या. मला जर आता तुम्हाला गोलूनी सांगितलं इकडे गेली बुवा, त्याच्या आधी दप्तर सापडलं होतं. गोलूनी सांगितल्यानंतर दप्तर सापडलं का आपल्याला? दुसऱ्या दिवशी दप्तर सापडलं, म्हणजे त्यांनी खरं सांगितलं ती इकडे गेली आहे बुवा असं.
ते सकाळी दुसऱ्या दिवशी सापडलं. बरोबर बरोबर.
बरोबर आहे. तुम्हाला काय सांगितलं त्या ताईंनी? इकडे गेली तुम्हाला दोघांना ते दुसऱ्या दिवशी.
मला त्या दिवशी नाही सांगितलं, मी तुम्हाला तेच विचार सांगतोय. दुसऱ्या दिवशी सांगितलंय मला.
तुला कोणत्या दिवशी सांगितलं होतं? मला काय सांगते ती बाई? मला काय सांगते ती बाई? तांड्यात गेली बुवा असं.
हा, मला तुम्ही ताई मला बोलू तर द्या, पुढे बोलू तर द्या, मला बोलू तर द्या. आता हीच गोष्ट तुम्ही ज्या दिवशी घडली त्या दिवशी आम्ही इथे आलो, तुमच्या घरी आलो, मॅडम आल्या.
सर माझा त्यांच्याशी वादच नाहीये ना कधी.
काय
थोडा ऐकून घेणार आहे.
त्याच दिवशी
चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथून कुमारी धनश्री उमेश शिंदे ही 9 वर्षीय बालिका दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून तरवाडे गावातून बेपत्ता झाली आहे. तिचा परिसरात सर्वत्र शोध घेतला असता ती अद्यापपर्यंत मिळून आली नाही. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी आज दिनांक 15 डिसेंबर रोजी बालिकेचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. तर ही मुलगी कुठे आढळून आल्यास तात्काळ चाळीसगाव ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
हो ना,
मुलगी ती हा?
तिचा तपास कसा लागत नाही मॅडम सर?
मी स्वतःच फिरतो ताई. आता त्यांनी स्वतःच बघितलं की कोणी सांगून जावं का बाबा मी फिरलो नाहीये, कोणी म्हणेल का मी माझ्याबरोबर फार रेल्वेपर्यंत गेलो, मी एकटा काल कापसात फिरत होतो, मी लोक दोन मला दिसले, त्यांना मी बोलून घेतलं.
मग ती का सापडत नाही सर?
आता हो ना, पण कसं आहे, टेक्निकल प्रॉब्लेम काय होतो?
तिचा शोध का लागत नाही?
टेक्निकल प्रॉब्लेम काय, ती लहान मुलगी आहे, तिच्याकडे मोबाईल नाहीये किंवा मोबाईल असता तर आपण टेक्निकल काहीतरी मोबाईल ते टावर नाही काहीतरी शोधला असतं.
मग ती नाही नाही सर,
ती लहान मुलगी, तिच्याकडे असं टेक्निकल काहीच नाही ना. एखादी गाडी असते, तिला जीपीएस सिस्टीम असते किंवा मोबाईल असतो, त्याला आपण ट्रॅक करू शकतो. आता ती लहान मुलगी, तिच्याकडे मोबाईल नाही, काही नाही, ते कसं ट्रॅक होणार? बरं, दुसरं, जेव्हा आता आजूबाजूचे 10-15 खेडेमध्ये सर्व माझ्या 8 टीम रवाना आहेत. तुमच्या काल पण बोराचा फोन होता तुमच्या आमच्या माणसाबरोबर, तुम्ही होते ना, होते का नाही? माणसं आहेत का नाही आमच्या फिरताय का नाही? मग मला इथेच म्हणायचं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं काय वाटतं का बा सांगा साहेब. नाही साहेब, तुम्ही हे अँगलने करायला पाहिजे होतं आणि तुम्ही ते करत नाहीयेत, तसं काय असेल मला सांगा. किती माझी कुठे चुकी आहे का?
जे उद्या करायचं ते आजच केलं पाहिजे साहेब.
मला हेच म्हणायचं ना, मग सांगा ना, मला मार्ग सांगा एखादा अजून.
पुढचा पाऊल थोडा टाका दादा तुम्ही.
हा
ती मोठी राहिली असती ना, आम्ही थोडा 17-18
हो
ते आम्हाला ती शिकावं आहे
वर्षाची, आम्ही थोडं मला
माझी स्वतःची मुलगी,
ना, ते आम्हाला आणून द्या, तुम्ही ती टाका,
लहान आहे.
11 वर्षाची मुलगी, मला काय, मला माझ्यापेक्षा मला रोज माझ्या बायकोचा, माझी फॅमिली नाशिकला आहे, त्यांचा फोन येतो रात्री मी घरी गेल्यानंतर, काय झालं, मुलगी भेटली का नाही?
तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आपली मुलगी पण शाळेत जाते, माझी मुलगी स्वतः 11 वर्षाची मुलगी माझी.
लहान आहे, मोठी राहिली असती, आम्हाला पण काही नसतं वाटलं.
सर, माझी मुलगी गावातून गेली ना सर.
हो ना.
10 मिनिटासाठी, 10 मिनिटातच पोरगीचं ते झाले, 10 मिनिटातच.
आम्ही वाडीवर नाही, वस्तीवर नाही, आम्ही गावात राहतो ना सर.
पण तिला लई वेळ झाला सर, माझा शोध आला निघून, ती गोष्ट वेगळी आहे.
हॅलो,
मी तिच्या मागे लगेच 10-15 मिनिटात तिला शोधायला गेलो,
जय हिंद, जय हिंद. हो, तरवाड्याला इथे ग्रामपंचायत समोर लोक जमे झाले. हो हो हो,
मग तिचा शोध का लागत नाही?
ते साहेब येत आहेत ना? ठीक आहे, चालेल. हो
आमचं आता एवढंच म्हणणं आहे की तुम्ही.
नाही, शाळेतून निघाली, इथे दिसते, इथून आम्ही हा कॅमेरा बघितला, तिथून पार त्या काय ते लोहारचं घर आहे तिथपर्यंत दिसते.
मग तिचा शोध
त्यानंतर आपला गोलू आहे, कोण गोलू?
असं नाही होऊ शकत का की त्या स्पॉटला काही लोकांना दिसली, तिथं त्या एरियामध्ये 50-50, 100-200 मीटरच्या एरियामध्ये त्या टायमाला कोणाचा मोबाईल होता किंवा काही होतं.
डम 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 तो डमचा काय ना, डमचा आहे ना, हा डमचा एरिया 3 किलोमीटरचा दायरा असतो, 3 किलोमीटरचा. त्याच्यात आता तुमचे पूर्ण गावाचे पण टावर येणार त्याच्यात. आता मी ते पण घेतले, आता तो डिटेल मला आज येऊन जाईल सर्व.
ज्या एरियावर गेली त्या एरियामध्ये तितक्या वेळेस कोण होतं बुवा, तितका तर अंदाज कळेल ना.
तेच सांगतोय, तेच सांगतोय. तर डम मी घेतलेला आहे, आता तो डम मला आज येऊन जाईल.
हो हो
त्यात मी काय करणार, मी एका दिवसाचा नाही मागवला, 3 दिवसाचा मागवला आहे.
हो.
तुमच्या गावातले जेवढे नंबर येतील त्याच्यात ते बाजूला सारून त्याच्या व्यतिरिक्त जे नंबर येतील त्यावर मी फोकस देणार आहे. 100% माझ्याकडून टेक्निकल काहीही राहणार नाही. तो डंप मी केलेला आहे, तो आज मला डेटा येऊन जाणार आहे. स्वतः LCB PI इथे येत आहे, त्यांची टीम येते, जळगावचे जे मुख्य LCBचे आहेत स्थानिक गुन्हे शाखेचे, ते स्वतः PI साहेब 10 मिनिटात ते पण येतील. त्यांना पण ते टेक्निकलचा आम्ही ऑर्डर दिले, त्यांनी आज येऊन जाणार. गावातले नंबर व्यतिरिक्त जे नंबर येतील त्याच्यावर मी सर्च करणार आहे आणि ते माझं टेक्निकल काम आहे.
तरी त्या टायमामध्ये गावातले जरी असले तरी त्यांना पण चेक करू शकता ना सर काही?
नाही नाही नाही, कसं आहे, 3 किलोमीटर दायरा येतो.
हो ना, हो ना.
आता तुम्ही इथे तुम्ही फोन लावला तरी तुम्ही त्या रेडियस मध्ये येत आहे, पण तुम्ही गाववाले आहेत, तुम्ही गाववाले, एखादा नंबर आला की तो गाववाला नाहीये, त्याची हिस्ट्री काढणं, त्याचं काय करायचं ते आम्ही करणार
फक्त त्या टायमामध्ये बाहेरचा येणारा कॉल पण त्याला समजला पाहिजे.
100%.
गावातल्या व्यक्तीला जर बाहेरचा व्यक्ती कॉल करून तरी विचारू शकतो काय बुवा असं.
ते पण होणार 100%. ते टेक्निकल आपल्याच गावाचं बघा, तो त्या एरियातले 2-3 कॅमेरे बंद आहेत आणि आजच नाही ते बरेच दिवसापासून बंद आहेत, बरोबर आहे साहेब? बरेच दिवस बंद आहेत. हा, तसाच प्रॉब्लेम आता करगावला ज्या ओमनीचा विषय निघाला की त्याने चॉकलेट दाखवलं, त्या 2 मुलांना सांगितलं की तुम्ही बस आम्ही करगाव सोडतो, तिथे गेलं ते दुकानाला सांगितलं तसं झालं होतं म्हणून का आम्ही त्याच दिवसात आहे त्या मार्गाने पण गेलो तर नेमकं असं बघा, करगावला जिथे 2-3 कॅमेरे आहेत ते बंद आहेत, ते सुद्धा बंद आहेत, म्हणजे आपलं दुर्दैव बघा.
त्याच दिवसाचा विषय सर.
त्यानंतर बोरसपाड्याला गेलं तर तिथे तो एक भंगारवाल्याचं दुकान आहे जे समोरच आहे बरोबर त्या रस्त्याला जातं, तो रस्ता सरळ जातो, त्याचा कॅमेरा महिनाभराचा बंद आहे. म्हणजे आपलं दुर्दैव आहे. ते काय करायला पाहिजे? आम्ही फक्त माझी टीम इथे दिसते का मी गावात, माझ्या 8 टीम टोटल बाहेर आहेत. माझे साहेब मी 4, माझ्याकडे 77 गाव आहेत मावशी, 77 गाव आहेत, त्यात माझ्याकडे फक्त 40 लोकांचा स्टाफ आहे, 40, त्यातले फक्त 4 लोक मी आज पोलीस स्टेशनला 4 दिवसापासून 4 लोक काम करतायत, PSO, RTPC वगैरे, टोटल लोक माझी इथे आहेत आणि बाहेर यंत्रणा लागलेली 4 दिवसापासून. ॲडिशनल फोर्स पण सर्व मागला. आता SCP पण येत आहेत, त्या दिवशी स्वतः मॅडम पण आलेल्या होत्या. आज मॅडमला मी रिक्वेस्ट केली, दिवस साहेबांना रिक्वेस्ट केली की मला नेऊन बाराचा फोर्स द्या, मला सिटीचा फोर्स द्या, आणि स्वतः CPI साहेब पण येत आहेत आणि त्यांची पण टीम येते. फक्त मला मी आता सकाळी
सर आम्ही इथंच आहे तोपर्यंत तुम्ही तिथं शोध घ्या, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आम्हाला मुलगी
आम्ही मी घरी जाऊ शकत नाही सर इथून आता.
दादा, ती मोठी नाही ना, छोटी आहे.
हा
मोठी राहिली असती ना ती जाऊ शकली असती. ती छोटी एवढ्या एरियातच फिरली असती, ती तिला काहीतरी झालं असती, ती उचलली असती, गेलीच नाही.
100% मी आमचा विषय तोच आहे की 9 वर्षाची मुलगी आहे, ती 5:15ला दिसते, 5:15ला दिसते.
हा, एवढ्या याच्यात फिरली असती.
हे जर कोणी मुलगा 20 वर्ष 25 वर्ष, मी सांगतो तो रस्ता असा दिसला, मी स्वतः जाऊन आलो ना की त्याची संध्याकाळ अंधार झाल्यानंतर त्याची स्वतःची हिंमत होऊ शकत नाही त्या रस्त्याला जायची. लहान मुलगी काय जाणार आहे?
नाही ना, मग तेच आम्हाला तेच वाटतंय दादा.
अंधार झाल्यानंतर 100% ती मुलगी गावाकडे धावली असणार.
हा, तेच वाटतंय आम्हाला, तेच वाटतंय.
तेच सांगतो. मग हे असं एकदम असं आश्चर्यासारखं होऊन गेलं की डायरेक्ट मुलगी गायबच, काहीच मिळत नाही.
झालं कसं बस. हा, असं कसं कारण शेतातले लोक 5:30
आणि हा दुसरं मला काय, आता काल आमचे माणसं होते रस्त्याला थांबले म्हणजे मी काय बोललो होतो त्या दिवशी आमचा विषय निघाला होता की 5:15
बाजूला करून जर गावातला एखादी नंबर द्यायचा असला जर निघाला मग त्याला कसं काय शोधणार? बाजूला करून दिले, बाहेरचे शोधणार मग हा
शंका आहे ना दादा आमची.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
गावातले पण शोधा.
गावातला जर एखादी निघून गेला त्याच्यात तर मग काय करायचं?
100%.
परत माणसं शोधायचे, हा विषय पक्का करा.
झालं का नाही? तो विषय आता मी
दादा.
संध्याकाळी 4 नंतर तुम्ही
ऐका ना.
बरं का दादा, 4 वाजेपासून तुमची प्रोसिजर चालू करा. 4 वाजता सगळे लोक शेतातून घरी येतील डायरेक्ट.
सरपंच त्यांनी बोलणं झाल्यानंतर सर्व ठरलेलं आहे की आता त्यांना मला आता नको, 4 नंतर करू. तर आम्ही आमचे माणसं रवाना करून देतो. आता 4
अरे आता घरी कोणी नसणार ना.
आशा सेविका राहणार. परत कोणी असं राग मानून घेऊ नका का आमचं घर शोधताय म्हणून. प्रत्येकाचं घर सर्च करणार आहे.
एक मिनिट, प्रत्येक गैबा तुम्ही बाहेर शेजारच्याला सांगायचं की चेक करू द्या बा तुमचं घर. नाही तर मग आम्हाला कशाला चेक करायला असं काही म्हणू नका हो. चेक करू द्या, माणसं चेक करू द्या.
दुसरं माझं म्हणणं आहे, ऐकून घ्या. दुसरं मला म्हणणं आहे, माझ्याकडे माणसं कमी आहे, 40 लोक आहेत. त्यात जर मला माझ्या एका माणसावर जर तुमचे 4 लोक भेटले तर माझी ताकद वाढेल. तर माझ्या एका माणसावर तुमचे 4-4 लोकांचे नाव, नंबर आणि मी आजूबाजूला खेळांना सीसीटीव्हीला सर्व पाठवणार. तेवढं मला सहकार्याची अपेक्षा आहे तुमच्याकडून की मला माझे लोक 40चे मला 1600 व्हायला पाहिजे, तेवढे एक सहकार्य पाहिजे. आणि संध्याकाळी 4 नंतर जेव्हा मी घर सर्च करायला लागेल तेव्हा माझ्या एका माणसावर माझी पोलीस राहणार, त्यावर 2-4 लोक राहणार. सर्वांना सहकार्य, तुमचं सहकार्य अपेक्षित आहे मला.
एखाद्याला काही शंका केली की
कारण का समजा तो एक अँगल आहे की बाबा ती अंधाराला घाबरून आले असेल आणि कोणतरी उचलून घेऊन गेलं, तो अँगल आहे, तो आपण तो विचार करतो. दुसरा अँगल, जर ती घाबरून या वस्तीमध्ये कोण अशा घरी गेले असेल आणि एखादा असेल, आता तो जो डोंगराडीची घटना घडली तो गावातलाच होता, तो काही बाहेरचा नव्हता, तसा असेल त्या अँगलने, म्हणून मला आता गाव सर्च करायचं आता. कारण काय आता आपण गावाचं म्हणून गावाला असं नसते, पण आता मला त्या अँगलने यावं लागेल, मला पर्याय नाहीये. तेवढं मला तुमचं सहकार्य लागेल.
साहेब, असं नाही की गावातला कोणी माणूस त्याला भेटलं असेल, मिळाले असेल, जसं आता समजा एक ओळखी आहे, बरोबर, लहान मुलं आहे, आता तो आजूबाजूच्या लोकांना ओळखतो, ठीक आहे, मग त्याला असं कोणी गेलं असेल की बाबा चल माझ्या बरोबर, तिथून तिला कुठे पार्सल केले असेल तर बाहेर.
तेच तर ना, मग ते पण त्या अँगल आपण करतोय ना.
अजून कोणी अनोळखी बरोबर कोणी जाणार नाही, बरोबर. गावाची मुलगी ती आजूबाजूला कोणी असते या कोणी ओळखीचा त्याच्याबरोबर
अनोळखी बरोबर जाणार नाही, अनोळखी बरोबर जाणारच नाही.
नाही, ओळखीचाच कोणी असू शकतो की बाबा चल तू माझ्याबरोबर चॉकलेट बिस्किट काही आम्ही दाखवलं असेल, बरोबर, त्याच्याबरोबर तिने जर पुढे पार्सल केले असेल कुठे बाहेर तर मग असं
ते दम देऊन ती पुढे आवाज पण काढू शकत नाही ना. जर दम दिला तिला तर ती आवाज
तोंड बी दाबून धरला तरी ती तिथं
कोण नाही ना मावशी, टेक्निकल तोच तर प्रॉब्लेम होतोय ना.
दम दिल्यानंतर ती गपचूपच बसणार आहे ना, ती काय बोलणार आहे का
100% भेटून गेले ती.
त्या माईने पाहिली. तिथून पुढे तो करगावचा तो छोटू आहे का, त्यांनी पाहिली.
त्याने पाहिली.
तिथून पुढे त्या गोल्याने पाहिली तिथपर्यंत. त्याच्यानंतर कोणालाच माहित नाही. तीन लोकांनी पाहिलं तिला.
का हो सर, ती बाई मला सांगते.
त्या तीन लोकांनी पाहिलं माहितीये का? एक आशिषच्या माईने.
नाही, नाही, एक मिनिट, नाही, नाही, एक मिनिट खाली बाई. ती बाई मला असं सांगते, तिच्या मी तर तांड्यातली मुलगी होती ती बाई. माझ्या बाईला सांगते, त्या मुली मी त्या गावातली एक मुलगी होती, तांड्यातली एक मुलगी होती. या बाऊला सांगते ती एकटी होती.
मला बी तेच सांगितलं.
कोण होती तांड्यातली?
याला काय म्हणे? याला काय म्हणे?
कोण होती?
तुम्हाला जर तीन जण देताय दादा, मग आता या मतांमध्ये
तांड्यातली मुलगी होती असं सांगते ती बाई. तेव्हा तर मी सरळ तिकडे पुढे गेलो असतो तिला बघायला. मला तो गोलू भेटला असता, नाही तर तो माणूस भेटला असता तो मला तो करगावचा.
मला एक एक विनंती, गोलू आहे काही आता?
दादा, गोलूने पाहिलं तेव्हा तिच्या हातात दप्तर नाही होतं. का हो दादा?
बरोबर आहे, गोलूने जिथे पाहिलं ना त्याच्या मागेच दप्तर सापडलं. गोलू आहे काही आता? गोलू
नाही दादा, मला
गोलू का? हे काय माहिती का, मला एक सांगा.